नांदणीच्या महादेवी उर्फ माधुरी हत्तीला न्यायालयाच्या आदेशानुसार गुजरातमधील वनतारा येथे सोडण्यात आल्यानंतर कोल्हापूरकरांनी अख्खा महाराष्ट्र पेटवून टाकला. बायकॉट जिओ, रिलायन्स टॉवर बंदी, रिलायन्स प्रॉडक्ट बंदी, मूक मोर्चा, कॅन्डल मार्च, पदयात्रा याबरोबरच विविध मार्गांनी कोल्हापूरकरांनी डायरेक्ट अंबानीशी लढा दिला आणि शेवटी हा लढा जिंकलाही. कोल्हापूरकरांच्या या ऐतिहासिक लढ्याची दाद घेत वनताराला व अनंत अंबानींना महादेवी हत्तीला परत देण्याचा निर्णय घ्यावा लागला. पेटून उठलेल्या कोल्हापूरकरांनी महादेवीला जसं संपूर्ण महाराष्ट्रात, देशात आणि जगाच्या कानाकोपऱ्यात पोचवलं, तसंच कोल्हापूरकरांनी देशात, जगाच्या कानाकोपऱ्यात आणखी एक गोष्ट पोचवली, ती म्हणजे जगात भारी कोल्हापुरी. हा लढा जितका महादुरीच्या अस्तित्वासाठीचा होता, तितकाच तुमच्या आमच्या दारावर येऊन ठेपलेल्या हुकुमशाहीविरुद्ध, विकल्या गेलेल्या सरकार व न्यायव्यवस्थेविरुद्धचा हा लढा होता. पण परत एकदा कोल्हापूरकरांनी दाखवून दिलं की कितीही हुकुमशाही असू दे वा कितीही श्रीमंती असू दे, कधीही, केव्हाही, कोठेही त्या सर्व गोष्टींना गाडण्याची ताकद फक्त कोल्हापुरात आहे. महादुरीच्या या ऐतिहासिक लढ्यात सर्व कोल्हापूरकरांनी सगळ्या देशाला आणि अंबानीला एकच गोष्ट सांगितली की अंबानी, तुझी श्रीमंती तुझ्या घरात, तुला घोडा लावायची ताकद फक्त कोल्हापुरात. अंबानी, तुझी श्रीमंती तुझ्या घरात, इतिहास घडवायची ताकद फक्त कोल्हापुरात. हे कोल्हापूर आहे भावा, इथे फक्त दरारा छत्रपतींचा.